तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर ITIमध्ये प्रवेश घेण्यासाठी उमेदवारी नोंदणी ही आजपासूनच सुरू झालेली आहे आणि अशा प्रकारची नोटीस त्यांच्या वेबसाईटवरती लावण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर ॲडमिशन टाईम टेबल म्हणजे प्रवेश वेळापत्रक हे देखील त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेलं आहे आणि आपण त्याचीच PDF जी आहे ती डाउनलोड केलेली आहे. त्याच्या PDFमधून आपण ॲडमिशन करण्यासाठी अधिकृत वेबसाईट, पोर्टल, त्याच्यानंतरच अर्ज करण्याची पद्धत आणि त्याच्यानंतर अर्ज करण्यासाठी विविध प्रवर्गाला लागणारे शुल्क याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता ही आहे ती PDF आणि सुरुवातीला तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याकडून ही PDF जी आहे ती प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि त्याच्याच खाली तुम्ही येथे तीन वेबसाईट्स पाहू शकता की याच्याहून तुम्ही रजिस्ट्रेशन्स व ॲडमिशन्स करू शकता. पण एक मोठी हायलाईट म्हणून येथे एक वेबसाईट देण्यात आलेली आहे ॲडमिशन पोर्टल म्हणून आणि ती वेबसाईट असणार आहे admission.dvet.gov.in. ह्या वेबसाईटहून तुम्ही ITIसाठी ॲडमिशन, रजिस्ट्रेशन दोन्ही देखील करू शकता. अशा प्रकारची माहिती या PDFमध्ये देण्यात आलेली आहे. तर त्याच्यानंतर आता आपण पाहूया अर्ज करण्याची पद्धत. तर अर्ज करण्याची पद्धत कशा प्रकारे असणार आहे, तर येथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता उमेदवारांनी व पालकांनी माहिती पुस्तिकेत देण्यात आलेली माहिती प्रवेश पद्धतीने व नियमांचा अभ्यास करूनच ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करावा. अशा प्रकारची ही पद्धत असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता प्रवेश अर्जात प्रायमरी मोबाईल नंबर, प्राथमिक मोबाईल नंबर नोंदवणे अनिवार्य आहे. एक मोबाईल क्रमांकावर केवळ एकच प्रवेश अर्ज नोंदवता येईल. त्यानंतर संपूर्ण प्रवेश प्रक्रियेबाबत उमेदवारांना वेळोवेळी SMSद्वारे माहिती व OTP कळवण्यात येईल. सबब उमेदवारांनी आपला अद्ययावत मोबाईल क्रमांक ऑनलाईन प्रवेश अंतर्गत प्रायमरी मोबाईल नंबर म्हणून नोंदणी आवश्यक आहे. तसेच सदर मोबाईल क्रमांक प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बदलता येणार नाही. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्जात प्राथमिक माहिती भरल्यानंतर उमेदवाराचे प्रवेश खाते त्याचा नोंदणी क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर हाच युजर ID म्हणून तयार होईल. त्याच्यानंतर उमेदवाराने त्याचा प्रवेश खात्यात प्रवेश म्हणजेच लॉग इन करून ॲडमिशन ॲक्टिव्हिटीज या मध्य खाली ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करून संपूर्ण प्रवेश अर्ज भरावा. प्रवेश अर्जात सादर केलेली सर्व माहिती योग्य असल्याचे पुनश्च तपासून घ्यावे व प्रवेश अर्ज शुल्क ऑनलाईन पेमेंट गेटवेच्या माध्यमातून जमा करावे. अशा प्रकारची कार्यपद्धत ही अर्जची असणार आहे. त्याच्यानंतर आता आपण प्रवेश अर्ज शुल्क येथे पाहणार आहोत. तर जो राखीव प्रवर्ग आहे त्यासाठी 100 रुपये इतकं शुल्क असणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याबाहेरील जर एखादा उमेदवार असेल, आउटसाईड महाराष्ट्र स्टेट, तर त्यासाठी 300 रुपये इतका प्रवेश शुल्क असणार आहे. त्याच्यानंतर अराखीव प्रवर्ग, त्याच्यासाठी रुपये 150 रुपये इतका अर्ज शुल्क. त्याच्यानंतर आदिवासी भारतीय उमेदवार, नॉन रेसिडेन्शियल इंडियन, त्याच्यासाठी 500 रुपये इतका शुल्क जो आहे तो असणार आहे. त्याच्याखाली या शुल्काबाबतची एक सूचना देण्यात आलेली आहे. उमेदवाराने संपूर्ण प्रवेश अर्ज व प्रवेश अर्ज शुल्क भरल्यानंतर तात्पुरत्या प्रवेश अर्जाची छापील प्रत प्रिंटआउट घ्यावी. त्याच्यानंतर प्रवेश अर्ज निश्चित करणे याबाबतची माहिती येथे देण्यात आलेली आहे. आता ही माहिती आपण येथे पाहूयात. तर तुम्ही सुरुवातीला पाहू शकता, प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी उमेदवाराने प्रवेश अर्जातील माहिती दाव्यांच्या पुष्ट्यार्थ आवश्यक मूळ दस्तावेज, कागदपत्रे, कागदपत्रांच्या छायांकित प्रतींची फोटोकॉपी एक संच व तात्पुरत्या प्रवेश अर्जाची छापील प्रत नाजिकच्या औप्रा संस्थेत पडताळणीसाठी सादर करावीत. प्रवेशासाठी आवश्यक दस्तावेज, कागदपत्रांची यादी प्रवेश संकेतस्थळावरील डाउनलोड या मध्याळीखाली तसेच माहिती पुस्तिकेत प्रपत्र उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची प्रवेश अर्ज निश्चित करणे याबाबतची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर अर्ज निश्चित करणे याबाबतची माहिती खाली देखील देण्यात आलेली आहे. तुम्ही असाच व्हिडिओ स्टॉप करून देखील ही माहिती पाहू शकता. त्याच्यानंतर देखील आपण येथे पाहूयात माहिती आणि ती माहिती असणार आहे प्रवेशाचे वेळापत्रक याविषयीची. जे प्रवेश आहे त्याचं वेळापत्रक कशा प्रकारे असणार आहे, त्यामध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे असेल, प्रवेश अर्ज निश्चित करणे असेल, पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे याविषयीची माहिती आता आपण येथे पाहूयात. तर सुरुवातीला ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे त्याविषयीची माहिती पाहूया. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे, भरणे, अर्जात दुरुस्ती करणे व प्रवेश अर्ज शुल्क जमा करणे याची तारीख असणार आहे सुरुवातीची, म्हणजे केव्हापासून सुरू होणार आहे ती दिनांक असणार आहे 15 मे 2025 म्हणजेच आज. त्याच्यानंतर प्रवेश अर्ज निश्चित करण्याची तारीख आणि त्याविषयीची माहिती. अर्ज स्वीकृत केंद्रात राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मूळ कागदपत्रांच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित करणे, कन्फर्म करणे याची डेट देखील 15 मे 2025 हीच असणार आहे. पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय प्रकल्प व प्राधान्य सादर करणे याच्यासाठी 26 मे 2025 ही तारीख असणार आहे. तुम्ही अर्ज भरल्याच्या नंतर पहिली फेरी या दिवशी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळ यांद्वारे इयत्ता 10वीची गुणपत्रिका संबंधित शाळामार्फत वितरित करण्यात आल्यावर प्रवेशाचे सविस्तर वेळापत्रक प्रवेश संकेतस्थळावर घोषित करण्यात येईल. आणि त्याच खाली याविषयीच्या सूचना ज्या आहेत त्या देखील देण्यात आलेल्या आहेत की उमेदवाराने त्याचा प्रवेश खात्याचा ॲडमिशन अकाउंट पासवर्ड कोणालाही देऊ नये, त्याच्यानंतर त्यासंबंधी संपूर्ण गोपनीयता पाळावी, अशा प्रकारच्या ज्या सूचना आहेत त्या येथे देण्यात आलेल्या आहेत. तर जी महत्त्वाची माहिती होती प्रवेश प्रक्रियातील तपशील, त्याच्यानंतर प्रवेशाचे वेळापत्रक, अर्ज करण्याची पद्धत व प्रवर्गानुसार लागणारी परीक्षा शुल्क याविषयीची संपूर्ण माहिती आपण या PDFमधून पाहिलेली आहे. ही